महाराष्ट्रातला मराठा समाज आयला सगळे खाली व्हा, खाली व्हा म्हणजे काय चिकटला तर व्यासपीठाला इतकं तुम्ही इतकं व्यासपीठ बघितलं का नाही? तर मला बोलता येणार, तुम्ही खाली जाणार नाही, इथं तरी बसा, काय नाही तेवढं व्यासपीठात उभं राहिले आणि बसल्याने काहीच फरक नाही पडत. इकडे या सगळेजण, इथं या. पण ते माईक मधलं बोलायचं बंद करा, खाली व्हा आणि वर व्हा, मला बोलता येणार इकडे. काय व्यासपीठावर बसल्याने काही अडचण आहे का? बसून द्या ना. ए, उड्या मारू नका त्याच्यावर, उड्या मारून आत येऊ नका. ए बरोबर, आत कशाला येता? आपली शांतता राहिली एवढा शब्द फक्त लक्षात असू द्या. आणि एकदा जर क्षत्रिय मराठ्यांनी शब्द दिला तर क्षत्रिय मराठे बदलत नाही. मराठा आरक्षणाची लढाई ही मराठ्यांनी आता जिंकत आणली. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी व्हावी म्हणून मराठा समाजाचं हे ताकदीचा हा संघर्ष सुरू आहे. काही झालं तरी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून दिल्याशिवाय एकाना सुद्धा मागं हटायचं नाही. आपण जातीवाद नाही करत तरी आपल्याला जातीवादी म्हणलं गेलं. माझ्या जालना जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा बांधवांना जाहीरपणानं सांगतो, आपण जातीवादी नाहीयेत. आपण जातीवाद केला नाही, आपण फक्त आपल्या लेकराला हक्काचं आरक्षण मागितलंय. आपल्यावरती अन्याय केला जातोय सरकारकडून, आपल्या लेकरावर अन्याय होऊ नये न्यायासाठी आपला हा संघर्ष सुरू आहे. आणि जालना जिल्ह्यातला मराठा समाज महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून लाखोच्या संख्येनं गर्दी या शहरात उसळल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. या देशात आतापर्यंत सरकारी नोंदी आरक्षणातल्या कोणाच्या सापडलेल्या नाहीयेत.
या भारत देशात सरकारी नोंदी आरक्षणात फक्त मराठ्यांच्या सापडल्या. मराठी ओबीसी आरक्षणात 100-150 वर्षापासून येत. आतापर्यंत कसलेच पुरावे सापडले जात नव्हते. आता कालची बातमी आली. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला? हा, एकम खाली बसणारी हे आपले असले तर खाली बसले आणि येवल्याचे असले तसेच उभं राहते. आपले आपले ते खाली बसा म्हणजे आम्हाला कळण येवले कोण आले, मग आम्ही कचरा दाखवतो तुला. उगा उभा राहिला, दुसऱ्याला ताण द्यायला लागला. गाडी बघितली नाही का दुसऱ्याने गावात? मागच्या लोकांना माग पाठीमाग माता मावल्या त्यांचा तरी विचार करायचा. अरे तुम्ही बी आरडा करू नका, खाली बस खाली बस म्हणून गप्प बस. नाही दिसलं नाही दिसलं, आवाज नाही येतोय ना, मग आता आवाजावरच भागायचं सगळ्यांनी. छगन भुजबळचा शिका काही. देव कसा आव्हान बळच. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण आता मिळायला लागले. खूप काही मराठी ओबीसी आरक्षणात गेले. काल परवाची बातमी आली, सरकारला हैदराबादला 5000 पेक्षा जास्त पुरावे सापडले. मग आमचं म्हणणंच हे होतं की मराठा समाज आरक्षणात आहे आणि ओबीसी मध्येच आहे. परंतु आमचं कोणी ऐकत नव्हतं, आमच्या समाजाला कोणी न्याय देत नव्हतं. समाजाने कितीही मागणी केली तरी मराठ्यांची मागणी जाणून बुजून पूर्ण केली जात नव्हती. कोणाला पण निवडून द्या तरीही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण निवडून आलेलाच मिळू देत नव्हता. भाजपचं सरकार आलं की ते म्हणायचे आम्ही तुम्हाला पहिल्याच आठवड्यात देतो. त्या काँग्रेसचं आलं ते म्हणायचे आम्ही तुम्हाला 15 दिवसात देतो. 70 वर्ष माझ्या मायबाप मराठ्यांचे यांच्या नादा नादात गेले. हे आला की देईन, ते आला की देईन, दोघं बी देणार नाही. आता नवीनच डाव सुरू केलाय दोघांनी. आम्ही बैठक बोलले की तुम्ही येत जाऊ नका.
बेट्या हो, तुम्ही येड्यात काढिता का आम्हाला? आता तर फक्त पाडा म्हणलो होतो, जर नाव घेतलं ना खेळच खलास. माझ्या समाजाचा लढा हा प्रामाणिकपणाला आहे. माझा समाज फक्त आणि फक्त स्वतःच्या लेकरासाठी लढतोय आणि या जालना जिल्ह्यातून या विराट रूपानं लाखोच्या संख्येने जमलेल्या माझ्या मराठ्याच्या साक्षीने सरकारला मी विनंती करतोय, आम्हाला राजकारणात जायचं नाही, आमचं हक्काचं आरक्षण द्या. अरे दादा करणा झेंडा खाली, तो यासाठी चाललंय एवढं, तो झेंडा वर केला ते लागले आरडायला तिकून. आम्हाला आरक्षण ऐकू दी, आरक्षणात लय जीव आहे भाऊ आमचा, त्यांना फक्त दिसून दे. झेंडा इकडं आण, इकडं आण, झेंडा पुढे येऊ दे, आम्ही सांभाळतो इकडं. भगव्यासाठीच तर सगळं चाललंय, फक्त मागच्या आरडायला लागलेत म्हणून पुढे दी. इकडं आम्ही व्यासपीठावर धरतो त्या झेंड्याला, काही ना काहीतरी असतंच. पण माझ्या समाजाला आणि आम्हाला राजकारण नाही करायचं, आमचा तो उद्देशही नाहीये. मी या जालना जिल्ह्यात जमलेल्या लाखोच्या संख्येने मराठ्यांच्या साक्षीने सांगतो, राजकारण आमचा वाद नाहीये, राजकारण हा माझ्या समाजाचा आणि माझा धंदा नाहीये. काही काय खडखड लावली तुम्ही? स्वयंसेवकच जास्त आरडा करते काय? शांत बसा राव, मला माहिती आहे तुम्ही सगळे दमलात, तुम्हाला जाणीव ठेवा की सगळे दमलेत. आपल्या आई बहिणी सुद्धा आज 6 घंटे झाले सलग रस्त्यानं उतळत त्या उन्हात चालतायत. आपलं आणि सरकारचं काय चाललंय हे आपल्या राज्याला कळणं गरजेचं आहे. आणि आपल्या जालना जिल्ह्यात आंदोलन सुरू आहे. आपल्या जालना जिल्ह्यानं राज्यासाठी संघर्ष अंगावरती घेतलाय आणि शेवटपर्यंत तो कडेल न्यायचा ठरवलाय.
आपल्या समाजावर होणारा अन्याय जशी आंतरवाली ताकदीनं समाजाच्या आंदोलनात उतारली, तसं जालन्यानं लावून धरलं आणि महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी सुद्धा ताकदीनं हा संघर्ष, हा लढा आपल्या हातात घेतलाय. म्हणून राज्यातले करोडोच्या संख्येनं मराठे एक जीवानं एकत्र आले. आनंद असू द्या, आनंद असू द्या. प्रत्येक वेळेसच स्वार्थ नको. आपली जात कधी एकत्र होत नव्हती, ती एकत्र झाली, याचा आयुष्यभर आनंद असू द्या. ही मराठ्यांची जात जर अशीच एकत्र राहिली तर मराठ्यांना काही मिळवायचं असलं तरी ते मिळणार. मराठ्यांपुढे अशक्य काहीच नाही, फक्त एकजूट अशीच राहू द्या. न मिळणार आरक्षण मराठ्यांना मिळायला लागले फक्त एकजुटीच्या जोरावरती. माझी सरकारला या ठिकाणाहून विनंती आहे, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही. आम्ही आणखीन तुम्हाला सावध करतोय, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. काय काय नाही, त्यांना काही अडचण नाही. तुम्हाला अडचण आहे का दोघाला? तुम्ही दोघं खाली कम नाही बसले? बाकीच्या एक नाही आणि तुम्ही काय हो खाली, तुम्ही चौघ बी. काय भाऊ, नाही मी पुरेवर बोलीत असतो. हा. हे असलं काय कामाचं नाही, आपल्याला सरळ लागतं काय बी. एकाला एक नाही, दुसरा तिसरा नाही, हे काय कामाचं मग? मी सुद्धा खाली जातो, जाऊ का? मला काय मोठेपण नाही बाबा. आपण छत्रपतीच्या पवित्र पुतळ्याजवळ आहे. आपल्याला काय मानापानाची गरज नाही. फक्त इमानदारीनं करतोय, तुमचा मुलगा म्हणून करतोय, एवढंच आहे माझ्याजवळ. माझी शक्ती फक्त इमानदारी आहे. तुम्हाला दैवत मानलंय, मायबाप मानलंय. आणि मग मैं भी तुम्हारे साथच है ना. मैं तरी कुठं माग आहे रे, मैं भी तुम्हारे पुढेच आहे. वनदेव काय व्हायचं ते आता. तुम मेरे साथ है म्हणून तर संडास लागली छगन भुजबळला. आखाड लागायच्या आधीच त्याच्यात कोणाला बी लागती म्हणतात, त्याला आधीच लागली. मराठे दिसले की त्याला तसंच होतंय.
एक झाले की माझ्याजवळ काय नाही. मी तुम्हाला दैवत आणि मायबाप मानलंय आणि माझी निष्ठा मी ऐकत नाही. माझी निष्ठा फक्त तुमच्याशी. हेच काही जणाला खपा नाही. नावच नाही आले. काल मी बीडमध्ये सांगितलेले नावच नाही आले. संध्याकाळी मला नाव येणार होते. काही आपल्यातले तृप्त आत्मे काही जण सरकारला मिळालेत आणि काही अभ्यासक. काही म्हणलो आम्ही हे ज्यांना पचनीच पडत नाही त्यांच्या दुकानं बंद झालेली. काल 12 वाजता आम्हाला नावं येणार होते त्यांची, कोण कोण मिळाले काहीच नाही. पत्रकार परिषदा घेते नाही तर भाषण करते, दुसरं काय करते, काय केलंय काय नाही. मोगम सरकारकडून बोलायचं. सरकारला बापच कम मानतात तुम्ही, मला कळा ना. पक्षाला आणि सरकारला, तुमच्या जातीला बाप माना ना. काय मिळायचं ते जातीला मिळत. बरं तुम्ही काही केलं, पत्रकार परिषदा घेतल्या, काही केलं, आता नाही नाव कळाले आम्हाला. पण तो भाषण केल्यावर किंवा पत्रकार परिषद घेतल्यावर मग कवा ना कळ ना आता कोण येते. आता लय बऱ्या सोडला आम्ही असल्या दुकानदाराला. आता मात्र जर का समाजाच्या आड आलास सरकारचं ऐकून तर तुला मराठा समाजाला सामोरं जायचं हे लक्षात ठेवा. आता इथून पुढे बस झाला. आता लय दिवस आम्ही पण ऐकलं इथं काय सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्या व्याख्याप्रमाणे करायची. दुसरं कारण, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मराठ्यांसाठी नाही असं नाहीये. ज्यावेळेस सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचना काढायची त्यावेळेस ठरलं मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू. आता 2012च्या कायद्यात 2001च्या कायद्याचा अधिकार वापरून जर करायची असली तर नुसत्या मराठ्यांसाठी ती सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी टिकली नसती. आणि त्यांचा त्यावेळेस तो डाव होता असं आपल्या लक्षात आलं की नुसती मराठ्यांसाठी जर केली तर ती उडणार. गिरीश महाजनला वाटलं तोच लय हुशारी, 15 रुपयाचा बेल्ट. आम्ही सांगताना सांगितलं छगन भुजबळ सारखे आम्ही जातीवादी नाही आहेत. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची तर सगळ्या जाती धर्माच्या लेकराला सुद्धा ते मिळालं पाहिजे. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी सगळ्या जाती धर्मासाठी करा.
आता सगळ्या जाती धर्मासाठी केलं ते उडत नाही, कारण इतर मागास वर्ग, विशेष मागास प्रवर्ग हा सगळ्या जाती धर्मांसाठी. आणि 2001च्या कायद्याचा, 2001च्या आणि 2000 कायद्याचा पूर्ण अधिकार वापरून जर 2012च्या कायद्यात दुरुस्ती करायची असली तर इतर सगळे जर घेतले सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीत तर ते उडत नाही. आणि उडलं असं गिरीश महाजन म्हणतायत की ते टिकणार नाही. टिकणार नाही ते इतके जज घेऊन तुम्ही आंतरवालीला आलते कशाला? आणि समजा ते उडणार आहे, ते टिकणारच नाहीये, तर मग छगन भुजबळचा इतका आटापिटा का चाललाय की ते रद्द करा म्हणून? जर सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणी टिकणारच नाहीये तर छगन भुजबळ इतके पडेल फिडेल सगळे गोळा करायला का लागला? आणि इतके जण जमा करून सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झालीच नाही पाहिजे यासाठी सगळ्यांनी ताकद लावली, याचा अर्थ ते टिकतंय. बरं ते नाही टिकलं तर या जालना जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाला खरं ते सांगतो ते तुम्हाला सुद्धा मान्य आहे, मराठ्याला काही द्या टिकूनच देत नाही. 16% आरक्षण राणे समितीनं दिलं, उडीलं का नाही? 13% आरक्षण दिलं, उडीलं का नाही? आता 10% दिले. मला याच्यात आणखीन एक गोष्ट कळाली नाही, तुम्हाला कळाली असली तर सांगा. राणे समितीनं आरक्षण दिलं त्यावेळेस 16% दिलं, आता ते 16% 13% आरक्षण दिलं, 12-13% आणि आता 10%. लोकसंख्या वाढत असते का कमी होत असते? आपली कमी कस काय झाली? आधी 13%, त्याच्या आधी 16, नंतर 13 आणि आता 10. म्हणजे आमचे माणसं काय अमेरिकेला राहायला गेले का? आणि तुमची कस काय वाढायला लागली छगन भुजबळ? तुला तर उठता येत नाही. तो हे 60% लोकसंख्या आहेच कशी? येड सगळ्या दुनियाचं तो हे 60% लोकसंख्या आहेच कस काय? तरी आपण गणित लावू बरं, 60% ओबीसी. छगन भुजबळ म्हणतो तसंच वागायचं इथून पुढं. आता शहाणा माणूस तेवढाच राहिलाय महाराष्ट्रात. आता केस पिकेल प्राणी.
भंगार विचारानं बरबडलेला. 60% ओबीसी, 34% मराठा, किती झाले? अहो 20% SC ST, 150% लोकसंख्या असते का राज्याची? पागल समजतो का छगन भुजबळ तो आम्हाला? त्याच्यात मुसलमान कुठं सोडितो, मारवाडी, ब्राह्मण, जैन हे कुठं सोडितो? हे नाही धरायची बेरजी. काय गणित लावीन त्याचा भरोसाच नाही, देणं घेणं नाही त्याला. काय गणित लावायचं लावण्या आपण आपलं बघू. आपला विषय चाललाय सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी आपल्याला पाहिजे. आपण त्याच वेळेस आणखीन एक मागणी केली होती. त्याच वेळेस ज्या वेळेस न्यायाधीश आले होते त्याच वेळेस ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्या नोंदीच्या आधारावर महाराष्ट्रातल्या मागेल त्या मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, कारण दोघांचा व्यवसाय सारखाच आहे. उडून उडवली तर आमच्या सगळ्या सोयरीची अंमलबजावणी. काय करतो मग आता? मराठ्यांना किती चांगलं द्या, हे लोक खाऊच देत नाहीत आपल्याला, उडी देतच. ही गोष्ट मराठ्यांनी मान्य करा. काही चांगलं द्या. आता तर 10% आरक्षण ओरिजिनल या. खरं सांगता तुम्ही म्हणता आज काय बोलायला लागलाय. मागास वर्ग आयोगानं मराठा समाजाला सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या 10% मागास सिद्ध केलंय. 10% आरक्षण हे कोणालाच उडू शकत नाही असं दिलंय. दिलेलं आताच 10%. पण मागास सिद्ध जर जात एखादी केली तर ते 50%च्या आत 27% आरक्षणाच्या आत घ्यावं लागतं. यांनी 50%च्या वर दिल्यामुळे ते टिकत नाही, म्हणून आपला त्याला विरोध. पण आरक्षण मराठ्यांना मागास सिद्ध करून दिलंय, ते 27% ओबीसी आरक्षणाच्या आत घ्यायला पाहिजे होते, पण त्यांनी ते घेतलं नाही म्हणून आपल्याला ते मान्य नाही. पण एक प्रकारे ग्राह्य धरून ते टिकणार आहे. तरी अंमलबजावणी करायच्या अगोदर कोर्टात गेले का नाही? हे आरक्षण रद्द करावं म्हणून त्या 10% आरक्षणाची अंमलबजावणी होण्याच्या आत कोर्टात याचिका सुद्धा दाखल केली की आरक्षण उडवण्यात यावं म्हणून, रद्द करण्यात यावं. म्हणजे चांगलं दिलं तरीही हे मराठ्यांना खाऊच देत नाही. पण किमान तुमच्या सगळ्याच्या बळावर, माझ्या शक्तीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मला जितकं निष्ठेनं लढता येईल तितकं मी समाजासाठी प्रामाणिकपणानं लढतोय. मॅनेज होत नाही आणि इकत सुद्धा नाही.
पुन्हा लढन. काय करू मग आता? जर मराठ्यांशी दगा फटका केला तर पुन्हा पुन्हा लढायची तयारी आणि ती सुद्धा आपल्या जातीचे लेकरं मोठं करण्यासाठी आपल्याला ठेवावी लागणार.